आजच्या या अपूर्व सोहळ्यास उपस्थित राहिलेले डॉक्टर भीमराव आंबेडकर, पोळ मॅडम, के पुरुषोत्तम, प्राध्यापक आनंद दबडेकर आणि आपण सर्वांना सर्वप्रथम जय भीम करतो. आणि जवीच्या दोन पैलू जे कदाचित आपल्याला माहीत असतील ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. कवी, लेखक, कार्यकर्ता, वक्ता, नेता असं बहुआयामी व्यक्तिमत्व असणाऱ्या जवींचा आज अनाथतर्फे सत्कार होतोय, ही अतिशय आनंदाची बाब आहे. त्याबद्दल त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. जवीवर भाष्य करताना उत्स्फूर्तपणे फक्त दोन ओळी माझ्या समोर येतात. जिथे दिसतो जवी, जिथे दिसतो जवी, तिथे उगवतो परिवर्तनाचा रवी. जिथे दिसतो जवी तिथे उगवतो परिवर्तनाचा रवी. आणि हे रवी जवी किरण मंडळ आता जवींच्या मार्गदर्शनाखाली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. जवींच्या मोठेपणाच्या फक्त दोन ऐतिहासिक गोष्टी सांगणार मी तुम्हाला. ऐतिहासिक हा. पहिली गोष्ट असं आहे, 1977 सालची या जागेत मीराताई आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर यांच्याबरोबर जे विरोधक होते आपल्या समाजाचे, त्यांच्याशी झुंजत राहिलेल्या मीराताईंना मी पाहिलं आहे या जागेवर. 1977ची गोष्ट आहे. आणि त्या या कृतज्ञ लोकांशी झुंजत असताना एकच पॅन्थर आंबेडकर कुटुंबाच्या पाठीमागे डोंगरासारखा उभा राहिला, तो पॅन्थर म्हणजे जवी पवार.
आणि तेव्हापासून जो जवीची छाप माझ्यावर पडली, अतिशय जवळ गेलो, अतिशय जवळ गेलो, त्यांचा फॉलोअर झालो. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो जवीची, ऐतिहासिक गोष्ट. बापूसाहेब कांबळेंचा 75चा अमृत महोत्सव होणार असं प्रकाश खरात नावाच्या लेखकाने लोकसत्तामध्ये लेख लिहिला होता. दर शनिवारी जवी, राजाभाऊ आम्ही तिघे सेंट्रल लायब्ररीत बसायचो. तो लेख वाचला मी, तेवढ्यात जवी आले, राजाभाऊ आले आणि राजाभाऊ बोलले, काय वाचतो भागवत? म्हटलं बाबूसाहेबांची 75. दोघांनी निर्णय घेतला की त्यांची 75 आपण साजरी करायची. राजाभाऊंनी लगेच जवींना पत्र लिहायला सांगितलं बापूसाहेब कांबळेंना. डिक्टेट त्यांनी केलं, जवींनी लिहिलं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी यांनी माझ्यावर टाकली. माझा योग असा की बापूसाहेबांचा एक सहकार कार्यकर्ता अविनाश कांबळे तिथे आला आणि मग आम्ही त्यांना फोन केले आणि नंतर राजाभाऊ बोले, हे पत्र घेऊन तू बापूसाहेबकडे जा, फक्त त्यांची 75 साजरी करण्यासाठी आपल्याला परवानगी घ्या. अविनाश कांबळे आणि मी गेलो, आमच्या तिघांचं सहीचं पत्र जवींच्या हातचं राखलं. आम्ही गेलो, बापूसाहेबांचे 10-20 कार्यकर्ते मिटिंग चालू होती. अविनाश केला, म्हणून तो भागवत बनसोडे राजाभाऊने आणि जवींनी पाठवलं आहे. आता मला त्यांनी शुभेच्छा दिला, आता काय काम आहे? मी दारात उभा होतो, म्हणलो मी फक्त अर्धा मिनटं घेणार, एक पत्र आहे ते देणार आणि चालू करणार. ठीक आहे, बोलवलं मला, पत्र वाचलं, मला जवळ घेतलं, हां इथं बसा, तुम्हाला माझा सत्कार कशाकरता करताय पंचायतीचा? तुम्हाला या समाजातल्या ही जी बेकी आहे, समाजातले जे प्रश्न आहेत ते दिसत नाहीत का? म्हटलं दिसतात. मग त्याच्यासाठी काहीतरी करा. मग मी पण थोडासा बोलता झालो, तुम्ही हुकूम करा, सगळ्या रिपब्लिकन पक्षाला तुम्ही हुकूम करा, सगळ्यांना एकत्र आणून आपण. त्यांनी लगेच एक पत्र लिहिलं सगळ्यांना निमंत्रण करण्याचं.
आणि पत्र माझ्याकडे दिलं, सही करा म्हणे ते. म्हटलं बाबूसाहेब, भागवत बनसोडे एक छोटा कवी कोण ओळखतंय? कवी साहेब येणार आहे माझे सही नाही, तुम्ही सही करा म्हटलो, तुमचीच सही पाहिजे. मुकाट्याने सही केली, पत्र स्वतः घेतलं आणि सगळ्या RPIच्या लीडरकडे ते स्वतः गेले, सगळ्यांकडे. मी संध्याकाळी फोन करायचो, बाबूसाहेब आज कोण भेटलं? हो झालं. प्रकाश म्हणे, आज मला प्रकाश आंबेडकरांनी 2 तास बाहेर बसवलं. कुठे? न्यूझीलंड हॉटेलला त्यांची म्युन्सिपल कामगारांची सभा चाललेली होती, पण मी बसलो, मी मागे हटणार नाही. आणि ते जे शिवाजी पार्कला जे मोठं ऐकाय झालं सगळ्याचं, ते हस्ताक्षर या जवी पवारांचं आहे, ऐतिहासिक घटना आहे. तेव्हा या दोन गोष्टी सांगतो आणि जवींना.